नमस्कार, Archana recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार त्या कुरकुरीत पालक भजी रेसिपीला सुरुवात करू. एक मोठी जोडी पालक घेतलेला आहे, याला नीट करून घ्यायचं. 2 ते 3 स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि असा ताजाच पालक घ्यायचा, म्हणजे छान असे भजी होतात. आपण श्रावण चालू झालं की कांदा खात नाही, तर त्यामुळे कांदा न वापरता भजे करणार आहे. तर असं मोठं मोठंच कापून घ्यायचं, असं बारीक एकदम बारीक कापायचं नाही आहे. कापून झालं की त्यामध्ये 2 चमचे तांदळा पीठ टाकायचं. तांदळा पीठ टाकल्यामुळं भजे कुरकुरीत राहतात. एक वाटी बेसन पीठ टाकायचं, पहिले एकच वाटी टाकायचं, नंतर लागल्यास आपण आणून टाकणार आहे. तर 2 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच अद्रकचा तुकडा ते आबडधोबड कुटून घ्यायचं. छोटा एक चमचा लाल तिखट, छोटा चमचा धन्या पावडर, थोडीशी हळद टाकायची, जास्त हळद वापरायची नाही, जास्त हळद वापरायचं भजे काळे होतात. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडंसं सोडा टाकायचा. कस्तुरी मेथी एक चमचा अशी हातावर चोळून टाकायची. मोठ्या मोठ्या काड्या बाजूला काढून टाकायच्या आणि एक छोटा चमचा ओवा घेतला आहे, ओवा पण असं हातावर चोळून टाकायचा. कस्तुरी मेथीनं ओवा टाकल्यामुळं भाजीला खूप छान अशी चव येते. ते टाकून झालं की पाणी न टाकता पहिलं असं मिक्स करून घ्यायचं सगळं. मिक्स करून झालं की मग थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी वापरायचं, जास्त वापरायचं नाही. थोडं थोडं पाणी वापरून मळलं म्हणजे आपल्या पाण्याचा अंदाज येतो आहे. आणि बेसन पण कमी पडलेलं आहे, अजून अर्धी वाटी बेसन टाकणार आहे. पूर्ण असे बाइंडिंग व्हायला पाहिजे त्याला, पण झाले नाही आहे, त्यामुळे अजून अर्धी वाटी बेसन टाकले आहे, म्हणजे पूर्ण एक 1.5 वाटी बेसन आणि 2 चमचे तांदळा पीठ टाकले आहे. आणि एक मोठी जुडी घेतली होती आणि थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. मग असं पीठ मळून घेतलेलं आहे. आणि तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की जास्त पण गरम करायचं नाही, मिडियम तेल गरम करायचं. आणि त्यामध्ये भजे टाकून घ्यायचे आणि टाकले की 1 मिनटासाठी हलवून घ्यायचं नाही, 1 मिनटासाठी तळून द्यायचे खालच्या बाजूकडून. आणि मग असं हळूहळू पलटी करून घ्यायचे, म्हणजे दोन्ही बाजूकडून सारखे असे तळले जातं. ह्या पालकाची भजी असे चिरून घेऊन केले तर अख्ख्या पालकाची भजी घेतो खूप छान असे होतात कुरकुरीत. कसे करा चवीला छानच लागतात. गाड्या मिरच्या जसे एकदम कुरकुरीत भजी होतात. तळून झाले दोन्ही बाजूकडून छान असं तळलेलं तर कलर पण छान आलेला आहे. थोडंसं तेल नितळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचं आणि चाळणीवर टाकायचे. चाळणीवर टाकले म्हणजे जास्त तेल असं ते पण निघून जातं आहे. हे सगळे भजी आता असंच करून घेणार. तर दुसरी बॅच पण टाकून घेऊ. पहिलं कडनी सोडायचं आणि मग मध्ये भजे सोडायचे, कारण कडनी कमी गरम तेल असतं आणि मध्ये जास्त गरम तेल असतं, त्यामुळं भजे एकसारखे तळले जातात पहिलं कडनी मग मध्ये टाकल्यामुळं. असे 1 मिनटानंतर हळूहळू पलटी करून घ्यायचे. आणि जास्त कडक पण तेल करायचं नाही, मिडियम गॅसवरती असे तळून घ्यायचे, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात. सगळे भजून तळून झाले तर मिरच्या पण तळून घेऊ. असं मधनं चीर पाडून तळायचे, म्हणजे अंगावर मिरची उडत नाही. थोडंसं मीठ टाकायचं. कांदा न वापरता असे कुरकुरीत भजे करायचे आणि चवीला तर खूप छान होतात. मग अशी आतमध्येपर्यंत चांगले तळले तर एकदम कुरकुरीत असे झाले. तर हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.